नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 10 जुलै 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बरेच मित्र आहेत आपल्या चॅनलला व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत या ठिकाणी अवकालेले 16,200 क्विंटल, जास्तीत दर 2125 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1425 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पारनेर या ठिकाणी जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1500 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती मनमाड या ठिकाणी अवकालेले 1500 क्विंटल, जास्तीत दर 1600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1400 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती चांदोड या ठिकाणी जास्तीचा दर आहे 1750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1450 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती संगमनेर या ठिकाणी जास्तीत दर 1851 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1050-25 रुपये क्विंटल जाते उन्हाळी.